नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. देवपूर युवा मंच आयोजित यंदाच्या दहीहंडी उत्सवाच्या निमित्ताने जलसंपदा मंत्री गिरीश महाजन, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल, माजी केंद्रीय मंत्री सुभाष भामरे, धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल, प्रदेश सरचिटणीस डॉक्टर सुशील महाजन, जिल्हा अध्यक्ष गजेंद्र अंपळकर, रवींद्र आघाव, धीरज परदेसी, विक्की परदेसी, धीरज जगताप, गुड्डू अहिरराव, युवा जिल्हाध्यक्ष आकाश परदेसी इत्यादी मान्यवरांनी आवर्जून भेट दिली. त्याबद्दल सर्वांचे आभार सामाजिक कार्यकर्ते अमोल सूर्यवंशी व देवपूर युवा मंचाचे अध्यक्ष अमोल मराठे यांनी मानले.
गिरीश भाऊ महाजन व पालकमंत्री जयकुमार भाऊ रावल यांचं आगमन झालं. धन्यवाद भैयासाहेब. भैयासाहेबांचं प्रेम आपल्या देवपूर भागात आणि नगावबारी परिसरात नेहमी राहतं. भैयासाहेबांच्या हस्ते आपल्या नगावबारीला मोठं दिवाळीचं बंपर गिफ्ट भेटणार आहे, एवढं सांगितलं. आणि आपले भैयासाहेब नगावबारी आपल्या पाठीशी भक्कमपणे सतत उभे राहील आणि येत्या हमेशा फक्त भगवा आमदार म्हणून अनुप भैया आमदार हेच राहतील, हेच राहतील धुळे शहरात, एवढे गवाही देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.